नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. देशातील सर्व शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान योजनेचा सतरावा हप्ता दिनांक अठरा जून रोजी जमा होणार आहे आणि ह्या हप्त्यासाठी आता लाभार्थी यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याच यादीमध्ये नाव असलेल्या शेतकऱ्यांना अठरा जून दोन हजार रोजी दोन हजार रुपये बँक खात्यात मिळणार आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांना नाव यादीमध्ये नसेल त्यांना शेतकऱ्यांसाठी आता शेवटची संधी असणार आहे. मित्रांनो, पी एम किसान योजनेसाठी तुम्ही अद्यापही तुमची ई के वाय सी केली नसल्यास तुम्हाला हे योजनेचा पुढील हप्ता दिला जाणार नसल्याचे सांगण्यात आलं आहे. यासाठी या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तुमचा बेनिफिशियल स्टेटस बघायचा आहे आणि यामध्ये तुमचा ई के वाय सी यशस्वीरित्या झाली आहे की नाही ही बाब तुम्हाला तपासायची आहे. ज्या शेतकऱ्यांना के वाय सी झाली नसेल किंवा जमिनीची माहिती अपडेट केली नसेल, त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना आधार कार्डला कोणतेही बँक खाते लिंक नसेल अशा शेतकऱ्यांना येणारा हप्ता दिला जाणार नाही. मंगळवार दिनांक अठरा जून रोजी दोन हजार चोवीस रोजी हा हप्ता राज्यभरातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या हप्त्याचं वितरण होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा संपूर्ण बेनिफिशरी स्टेटस तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या अगदी मोफत वेबसाईटवर तुम्ही बघू शकता. मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यासाठी लाभार्थी यादी पाहण्यासाठी तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला यामध्ये बेनिफिशरी स्टेटस पर्यायाला क्लिक करायचं आहे आणि या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव आणि तुमच्या गावाचं नाव निवडायचं आहे. हे सर्व माहिती निवडल्यानंतर तुम्ही तुमच्या गावाची लाभार्थी यादी बघू शकणार आहात. या यादीमध्ये नाव असलेल्या सर्व शेतकऱ्यांना येणारा हप्ता जमा होणार आहे. आता हा हप्ता कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डला कोणते बँक खाते लिंक आहे हे पाहायला लागणार आहे. बऱ्याचदा शेतकऱ्यांना त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेल्या बँक खात्यात माहिती नसल्याने हप्ते घेऊन दिले जात नाही, त्यामुळे लाभ पण घेता येत नाही. यासाठी पर्याय म्हणून तुम्हाला लाभार्थी शेतकरी इंडिया पोस्ट पेमेंट बँक म्हणजेच पोस्टमध्ये जाऊन खाते उघडू शकतात. मित्रांनो, पोस्टमध्ये उघडलेले खाते तुमच्या आधार कार्डला थेट लिंक केले जाते आणि त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही खात्याला आधार कार्डला लिंक करायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे छोटीशी माहिती होती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि हो, तुम्ही आजवर जर ई के वाय सी केली नसेल तर आवर्जून ई के वाय सी करा, तरच तुम्हाला हा दोन हजाराचा हप्ताचा लाभ घेता येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.